गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? आज ब्रेकफास्टमध्ये मी बनवते नाचणीचे डोसे. हो, बऱ्याच जणींना असं वाटतंय की सारखंच डोसे चिला खाऊन कंटाळा नाही येत का? आणि तरीसुद्धा काही कमेंट अशा असतात की ताई आता या डोश्याची रेसिपी शेअर कर. तर नाचणीचा डोसा बनवताना मी काय करते, नाचणीचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये थोडासा रवा ॲड करायचा आणि दही ॲड करायचं आणि मग हे सारं मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये गुटळ्या वगैरे बिलकुल होत नाहीत. आणि नाचणीचं पीठ कसं बनवायचं, तर मला माझ्या मैत्रिणीनं दिलेली ही नाचणी आहे, कोकणातली आहे ती. लास्ट इयर मी जेव्हा मुंबईला तिच्याकडे गेले होते तिला भेटायला, तेव्हा तिनं दिलेली ही नाचणी आहे, जी खूप सारी दिली होती, तीच मी अजूनपर्यंत यूज करते. दुकानातून नाचणी विकत आणली ना की स्वच्छ करायची आणि छोट्या गिरणीतून दळून आणायची. झालं, नाचणीचं पीठ रेडी. डायरेक्ट नाचणीचं पीठ विकत आणत बसायचं नाही, कधीही धान्य आणावं, स्वच्छ निवडावं आणि मग ते दळून आणावं. मला तर ही अशीच सवय आहे. अगदी गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, तांदूळाचं पीठ मी आणते बरं का, मोदकासाठी तांदळाचं पीठ आणते, पण यावेळेला मी विचार करते की तांदूळसुद्धा दळून आणावे. बरं, कालच्या व्लॉगमध्ये मी जे काही बोलले होते निगेटिव्ह थॉट्सबद्दल, त्याच्याशी रिलेटेड काही कॉमेंट होत्या की निगेटिव्ह विचारांमधून किंवा एखाद्या गोष्टीची चिंता असेल तर त्यातून बाहेर कसं पडायचं. तर मला जितकं समजते तितकं मी तुम्हाला सांगते हे डोसे बनवत बनवत की सकारात्मक विधानं स्वतःला सांगण्यासाठी डोळे मिटून शांत बसायचं, खोलवर श्वास घ्यायचा, पुन्हा तो श्वास रोखून धरायचा काही सेकंद, काही सेकंदानंतर पुन्हा तो श्वास सोडत राहायचं आणि सोडताना प्रत्येक वेळेस स्वतःला म्हणायचं की मी एकटा नाही, हे विश्व माझ्याबरोबर आहे, मी ज्याही कशातून जात आहे ते सर्व मी हाताळू शकतो. जी परिस्थिती तुम्ही हाताळत असाल ना, तर तिचा तुम्ही अगदी विश्वासानं इथे उल्लेखही करू शकता स्वतःबाबतीत, स्वतःसोबत, बरं का. प्रत्येक वेळेस श्वास सोडताना स्वतःला आवर्जून सांगायचं, माझ्या सगळ्या नकारात्मक भावना मी सोडून देत आहे, माझी चिंता मी सोडून देत आहे, मला अगदी शांत वाटत आहे, मला बळ मिळत आहे, सामर्थ्य लाभत आहे. आणि ही कृती सतत करत राहायचं. अगदी 9-10 वेळा तुम्ही ही कृती करू शकता आणि अगदी सावकाशपणे त्यानंतर डोळे उघडायचे. हे बघा, आयुष्यामध्ये वेगवेगळ्या चिंता प्रत्येकालाच असतात आणि चिंता दाटून येणं हे अगदी सामान्य असतं. परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना, लग्न होणाऱ्या जोडप्याला, नोकरीसाठी निघालेल्या एखाद्या म्हणजे नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी निघालेल्या एखाद्या व्यक्तीला, प्रत्येक अशा काही आपल्या आयुष्यातील ठराविक घटना असतात ना, याच्यासोबत नैसर्गिकपणे काही भावना आपल्या असतात आणि चिंता असतात. तरीसुद्धा अनेक लोकांना त्यांच्या चिंतेवर नियंत्रण ठेवणं कठीण जातं. तर त्यांच्या दृष्टीने सातत्याने काळजी करण्याचा हा जो काही त्यांच्या मनाचा भाव असतो ना, त्यांचं आयुष्य रोजचं कठीण करणारं असतं ना. तर ते कसं असतं माहिती आहे का, की समजा तुमच्या कानात सतत एखादा कुई कुई असा आवाज येत असेल तर तुम्हाला तो सहन होईल का? तर नाही. तर तसंच असतं की आपल्याला असं वाटतं की नाही, या आवाजापासून सुटका मिळायलाच हवी. तर तसंच आहे चिंता विकार म्हणजेच अँझायटी डिसऑर्डर असणाऱ्यांना नेमका असाच त्रास होत असतो. त्यांच्या प्रत्येक कृतीमध्ये हीच त्यांची चिंता कुई कुई त्या भुंग्यासारखी आवाज करत असते आणि काही लोकांमध्ये मात्र ही लक्षणं तीव्र होत असतात. आणि तुम्हाला हे माहिती आहे का की चिंता विकार हा जगातला सर्वाधिक सामान्य मनोविकार आहे. म्हणजेच रिसर्च असं सांगतो की 1/3 प्रौढांना त्यांच्या आयुष्यात कधी ना कधी या विकाराला तोंड द्यावंच लागतं. आणि जर का तुम्हाला प्रदीर्घ काळापासून हा चिंता विकार जाणवत असेल, सतत तुम्ही काहीतरी काळजीत करत असाल, तुम्हाला बेचैनी होत असेल, तर मी असं म्हणेन की तुम्ही वैद्यकीय सल्ला जरूर घ्या. सुरुवातीला समुपदेशन घेऊन बघा की फरक पडतोय का, आणि जर का काउन्सिलिंगने फरक पडत नसेल तर मात्र तुम्हाला डॉक्टरांना भेटणं अगदीच गरजेचं आहे. चला, माझ्या परीनं जितकं मला तुम्हाला सांगता येईल तितकं मी सांगितलं आहे आणि इथून पुढेही सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. एक अमेरिकन टुरिस्टची ही बॅग आहे, लॅपटॉपची बॅग आहे, आहोंनी ऑर्डर केली आहे. 3500 रुपये MRP आहे या बॅगची, पण फ्लिपकार्टवरती डिस्काउंट मिळून ही 2800 रुपयाला रिसीव्ह झाली आहे. बॅग अगदीच उत्तम क्वालिटीची आहे, जी आपण ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा वापरू शकतो.
आराध्य हसतीये की ही कॅमेऱ्यासमोर आत्तू कशी बोलतीये ते बघून. काय काढून ठेवायचंय वरती? अरे हा, मासे शिल्लक शिल्लक आहेत, लक्षातच नाही. किती बरं वाटलं मला. तर चला, सुरमई फ्राय आज सुद्धा आहे. आणखी एक की कुल्फी कशी बनवतेस, साधी सुधी काही कुल्फीची रेसिपी असेल तर शेअर कर. तर मी ज्या पद्धतीने कुल्फी बनवते ते मी दाखवते. त्याच्यासाठी मी डीमार्टमधून हे मिल्की मिस्टचं कंडेन्स्ड मिल्क घेऊन आली आहे आणि आत्ता मी कुल्फी सेट करून ठेवून देणार उद्यासाठी, उद्या खाण्यासाठी. हां, तर चला दाखवते साधी सोपी माझी कुल्फीची रेसिपी जी खास आराध्यासाठी बनतीये.
मला
तुम्हाला पण देण्यात येईल जर का उद्या सकाळपासून रात्रीपर्यंत थोडीशी काही शिल्लक राहिली तर. हां, एवढ्या सगळ्या जणांमधून ती शिल्लक राहिली तर.
चलो.
बाहेरून विकत कंडेन्स मिल्क आणून जर का कुल्फी बनवायची नसेल तर हे मिल्क आपण घरीही बनवू शकतो. वेगळं काही नाही, ही बासुंदी असते, म्हणजेच दूध आठवलेलं असतं साखर टाकून. पण मी ना दोन्ही प्रकारे कुल्फी करून पाहिली की आपणच हे कंडेन्स मिल्क घरी बनवायचं आणि त्याची कुल्फी करायची, आणि जेव्हा हे बाहेरून कंडेन्स मिल्क मी विकत आणते आणि त्याची कुल्फी बनवते, तर बाहेरून कंडेन्स मिल्क जे आणलेलं असतं त्याची कुल्फी अप्रतिम चवीची लागते. तर काय करायचं आहे, हे कंडेन्स मिल्क नॉनस्टिक पॅनमध्ये घ्यायचं आहे आणि त्याला पूर्णपणे कॅरमलाइज करायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये उकळतं दूध ॲड करायचं आहे. बरं, आता यानंतर मी ना घरच्या घरी हे मिल्क बनवते आणि त्याची कुल्फीही ट्राय करते. चव दोन्हीची अगदी उत्तम लागते. ही जी काही मी कुल्फी आज बनवली होती, आ हा हा हा, कधी मी बाहेरसुद्धा एवढी टेस्टी विकतची कुल्फी खाल्ली नव्हती, इतकी टेस्टी कुल्फी ही झालेली होती. त्याचं रिझन हेच आहे की हे फुल फॅटवालं जे काही आम्ही दूध आणतो म्हशीच्या गोठ्यातून, त्या दुधामुळं या कुल्फीला एवढी छान अशी टेस्ट आली होती. तुम्ही पाहिलं ना आत्ता की मी अगदी क्रीम वगैरे म्हणजे फुल जी काही त्याला साय आली होती दुधाला, ती सायसुद्धा मी यामध्ये ॲड केलेली आहे. मग का नाही चव येणार ना, खूपच अप्रतिम चवीची ही कुल्फी झालेली होती. आणि यामध्ये हे एवढे सारे मी ड्रायफ्रूट्स टाकले होते. हे ड्रायफ्रूट्स टाकायच्या नादामध्ये मी मेन वेलची पावडर टाकायला विसरले आणि माझ्याकडे केलेली होती बरं का, कारण सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, आमरस बनतं सतत घरामध्ये आणि म्हणूनच ती मी वेलची पावडर बनवून ठेवलेली असते. म्हणजे जी काही साखर आहे त्या साखरमध्ये मी वेलची टाकते आणि मिक्सरला फिरवून ती साखरच तशीच ॲज it is डब्यामध्ये ठेवून देते. तर ती होती पण मी विसरले. तर अशा पद्धतीनं तुम्ही पाहिलं की मी किती कन्सिस्टन्सी ठेवलेली होती. ते बनवून ठेवून द्यायचं थंड व्हायला आणि लगेचच मी इकडे स्वयंपाकाला घेते आहे. तसं तर रात्रीच सेट करून ठेवायची कुल्फी, म्हणजे दुसऱ्या दिवशी छान अशी सेट होते आणि खायला रेडी होते. बऱ्याच जणींना मी केलेली भाकरी पाहायलाही आवडते, म्हणून मी हे दाखवण्याचा प्रयत्न करते सतत. चला, भात बनवतीये, भाकरी आणि भाजीमध्ये कांद्याची म्हणजे ओल्या पातीचा कांदा करणार आहे आणि त्याच्या सोबतीला आमटीमध्ये डाळ कांदा, जो आमच्या गावाला आमच्या पद्धतीने बनवतात. आज ना 4 वाजताच्या दरम्यान तिघींनी मिळून आम्ही मुगाचे पापड बनवले. तर मी काय केलं होतं, यावेळेला जेव्हा डीमार्टला गेले होते ना, तर तिथे मला सहजच हे असं पॅकेट दिसलं, रामबंधूचा आटा होता मूग डाळीचा. तर म्हटलं चला आपण घेऊन जाऊया, ट्राय करूया, मम्मी पण आहे तिथे मदतीला आणि आता तर काय बहिणीही आली आहे म्हटल्यावर आम्ही हे बनवायला घेतलं. तर मला असं वाटतंय की हा सारा उद्योग करण्यापेक्षा डायरेक्ट रेडीमेड पापड आणलेलेच परवडत आहेत, कारण 250 रुपयाचं ते पॅकेट होतं आणि ते आम्हाला मिळालं होतं I think 220 रुपयाला. तर किती पापड झाले, 80 पापड बनले त्यामध्ये. <laughs> विकत पण याच किमतीत, याच्यापेक्षा कमी किमतीत मला असं वाटतं जास्त पापड मिळतात की काय. तर तुम्हाला काय वाटतंय नक्की कॉमेंट करून सांगा की हा असा आटा आणून घरी पापड बनवणं आपल्याला स्वस्त पडतं की तयार? माझ्यासारख्या स्त्रीला मला असं वाटतं की तयार आणलेलंच परवडणार आहे. बघा मी कसं सगळ्यांना कामाला लावलेलं आहे. मम्मी पालेभाज्या निवडतायत. बहिणीने मला ओल्या पातीचा कांदा स्वच्छ धुवून चिरून रेडी दिलेला आहे भाजीला फोडणी घालण्यासाठी. कारण आता हे बघा, मेंबर वाढले ना की स्वयंपाकाला वेळ लागतो आणि आम्हाला रात्री लवकर जेवायची सवय आहे. म्हणजे आहो ऑफिसमधून यायच्या अगोदर सगळा स्वयंपाक मी रेडी ठेवते. 7:15 ते 7:30च्या दरम्यान लिटरली आम्ही कधी कधी जेवत असतो. पण अशा वेळेला थोडंसं पुढे मागं होतं. 8, 8:15 आज होणार आहेत. आजच बनवलेले ताजे ताजे मुगाचे पापड मी भाजलेसुद्धा. आणि माझी भाजण्याची पद्धत माहिती आहे तुम्हाला की अगदी कमीत कमी तेल लावून भाकरी ज्या तव्यामध्ये बनवल्या ना त्याच तव्यामध्ये ते पापड मी भाजून घेतले आणि लगेचच पुन्हा त्याच तव्यामध्ये फिशसुद्धा सुरमई फ्राय करून घेतली.
कशात करायचे ते?
याला डाळ कांदा बोलतात. फक्त कांदा आणि लसूण वापरून केलेला. तुरीची डाळ आहे ना मी थोडा वेळ भिजत ठेवते. म्हणजेच डिसाईड झालेलं असतं की आज आपल्याला डाळ कांदा करायचा आहे, तर मग लगेचच डाळ भिजत घालायची आणि अशा पद्धतीनं लोखंडी कढाईमध्ये, पूर्वी तर ना गावी माझ्या चुलीवरती भाकरी झाल्यानंतर खोलगट तवा असायचा लोखंडाचा आणि त्याच तव्यामध्ये अशी भाजी केली जायची आणि तो काळ्या कलरचा डाळ कांदा व्हायचा त्या लोखंडी तव्यामुळे. पण काय चव लागायची राव, खूप छान, खूप म्हणजे मला ते आठवूनच तोंडाला पाणी सुटतंय. गावच्या ना पूर्वीच्या भाज्यांची चवच फार वेगळी असायची आणि जे जे आहेत माझ्या साईडचे ते रिलेट करू शकतील की नक्कीच तो डाळ कांदा खरंच टेस्टी असायचा, हो की नाही? सांगा मला कॉमेंट करून.
इकडे बघ. <laughs> स्माईल.
सध्या आराध्या मला प्रत्येक कामामध्ये मदत करत असते बरं का. कसं आहे ना, अगदी जन्मताच मुली वेगळ्या आणि मुलं वेगळी. प्रितिशला बोलावलं, अगदी जबरदस्ती आणलं तरी तो येणार नाही स्वयंपाकामध्ये इंटरेस्ट घ्यायला, मदत करायला. मी त्याला शिकवते हां की तुला ना हे पुढं जाऊन खूप महागात पडणार आहे जर का तू आत्ता हे शिकला नाहीस माझ्याकडून तर. कारण हे बघ, मुलगा काय आणि मुलगी काय, सगळी कामं आता प्रत्येकालाच यायला हवी. तू पाहतोस ना की पप्पांना सगळी कामं जमतात, ते मला मदत करतात. तर तो काय बोलतोय माहिती आहे, माझ्याकडे अजून खूप सारा वेळ आहे मम्मी, मी शिकेन 2 वर्षात या. आणि आराध्य बघा, अगदी प्रत्येक कामामध्ये मला मदत करते. तिची लुडबुड सुरूच आहे, आत्तू काय करते, आत्तू काय करते. आणि आता ती जेव्हा पुन्हा गावी जाईल ना तेव्हा मात्र मला बिलकुल करमणार नाही आहे. कोणी आलं ना की किती छान वाटतं ना घरामध्ये, पण ते जेव्हा परत जातात ना तेव्हा तितकाच त्राससुद्धा होतो.
हे कुल्फीचं जे मोल्ड आहे ना ते मी डीमार्टमधून आणलं होतं. तुमच्याकडे नसेल आणि घ्यायचा जर का विचार करत असाल, अजिबात हे घेऊ नका. वेगळ्या मेटलमध्ये वगैरे जे मिळतं ना ते घ्या, प्लास्टिकवाला घेऊ नका. आणि यामध्ये ना खूप छोटे छोटे अशा कुल्फी बनतात, काहीही उपयोग नाही याचा. सहज मला दिसलं होतं आणि विचार न करता मी ते सामानामध्ये भरलं होतं, असंच असतं. तर चला कुल्फी सेट व्हायला ठेवून देते आहे. आणि अर्थातच यामध्ये पूर्ण काही बसलेलं नाही आहे ते. मी आता पुन्हा जो काही अमूल आईस्क्रीमचा रिकामा डब्बा आहे ना त्यामध्ये सेट करणार आहे उरलेली कुल्फी. आम्ही एकदम लहान असताना ना आमच्या घरी फ्रीज नव्हता, पण आई दुसऱ्यांच्या घरी नेऊन सेट व्हायला ठेवायची कुल्फी. आणि तेव्हा जी काही आमची कंडिशन असायची की कधी सकाळ होणार आणि पळत त्यांच्या घरी जाऊन मी कुल्फी घेऊन येणार, तशी काहीशी आज आराध्याची झालेली होती. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ आपण इकडंच एंड करूया. पुन्हा भेटेन अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबही नक्की करा. काही नाही हो, फुकट असतं ते अगदी, आणि आम्हासारख्या यूट्यूबरना मोटिवेशन असतं.
वाव.